दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर गोळीबार प्रकरणात मोठी धडक कामगिरी पाहायला मिळाली आहे. अनेक दिवस फरार असलेले मुख्य आरोपी भूषण लोंढे आणि प्रिन्स सिंग अखेर पोलिसांच्या ताब्यात आले. लोंढे टोळीतील सर्वात धोकादायक आणि वॉन्टेड आरोपी भूषण लोंढे तसेच त्याचा साथीदार प्रिन्स सिंग सातत्याने ठिकाणे बदलत पळ काढत होते. पण Nashik crime ब्रांच युनिट दोनच्या सततच्या पाठपुराव्यानंतर दोघांचे पळवाटीचे प्रयत्न अखेर फसले. गुप्त माहिती आणि तांत्रिक तपासाच्या आधारे राजस्थानमधून नेपाळ सीमेपर्यंत मोठी शोध मोहीम राबवण्यात आली आणि नेपाळ बॉर्डरवरून दोन्ही आरोपींना जेरबंद करण्यात crime ब्रांचला यश मिळाले. सातपूर गोळीबार प्रकरणानंतर भूषण लोंढे सातत्याने पोलिसांना चकवत होता. गंभीर गुन्ह्यांमुळे पोलिसांच्या टॉप वॉन्टेड यादीत त्याचे नाव होते. पण Nashik crime ब्रांच युनिट दोनच्या चोख नियोजनामुळे त्याला अखेर अटक करण्यात आली आहे. या संपूर्ण कारवाईत Nashik police आयुक्तालय तसेच crime ब्रांच युनिट दोनचे तोडकर साहेब यांच्या पथकाने उत्कृष्ट समन्वय साधत आरोपींचा नेमका मागोवा घेतला आणि मोठा गुन्हेगार जाळ्यात अडकून सातपूर प्रकरणातील चौकशीला नवी दिशा मिळवून दिली आहे. भूषण लोंढे आणि प्रिन्स सिंग या दोघांना आता Nashik ला आणून पुढील तपास सुरू आहे. अधिक माहिती करता रहा दक्ष न्यूज सोबत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.